मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपल्यासोबत किरण आप्पा, नियोजनाचा बादशाह किरण आप्पा आहेत. आप्पा, आज गट पास कडनं केला, काय सांगाल?
गाडी आज म्हणजे घरचीच बैल आहे दोन्ही पण.
हा.
आणि राजा म्हणजे आमचा अं, भारत तेवढा जेवढं प्रेम आहे तेवढं राजावर प्रेम आहे आमचं. आणि एक अं, मनात होती इच्छा की अचानक अं, म्हणलं पळवायची आज राजान तेच.
आप्पा, भारतला भारतचं काय झालं? मला वाटते आता म्हणजे जेवढ्या गाड्या पळतात सुपर फास्ट स्पीड तर लागलं गाडीला आहे ना, काय झालं नेमकं?
आज फास्ट गाडी भारतची पळाली, म्हणजे जो जुना भारत होता तो आज जाऊन दिला त्यानं. पण काय म्हणजे झाले जरा थोडी गलती आणि म्हणजे गाडी फॉल झाली.
थोडं ते आता होत असतं बैलगाडी क्षेत्र आहे ना.
आणि शेवटी काय आहे, नशीब पण लागतं. आज अं, त्याच्या मागं म्हणायचं काहीतरी थोडंफार चला साथ भेटेना.
आता घरणिकीचा राजा जसं बाबा म्हटलं होतं की तुम्हाला कधी पण एका शब्दावर बैल देतात जुने संबंधांमुळे, आहे का नाही? काय सांगाल आप्पा, कसं काय पायऱ्या जुळून आलं होतं काय?
कसं आहे, जेव्हा म्हणजे रैनाचे त्याचा दुसरं मैदान आहे, रैना जेव्हा म्हणजे एवढा हे नव्हता तेव्हा त्यांनी आपल्याला दिला आणि भारतात तेव्हा त्यांनी म्हणजे एक आमचं आणि त्यांचा संबंध आहे ते माझं म्हणजे माझ्या त्यांचं प्रेम आहे माझं त्यांच्यावर आहे. मी एक शब्द म्हणजे मला काय मनात आलं, मी म्हणलं आज राजा सगळंच पळायचं.
आणि जुळलं का? किती दिवसात झालं तरी नियोजन?
हा? नाही, एक दहा मिनिटात पहिला झाला.
होय,
हो, एक फोन लावला हाणूया म्हणले, एवढाच संपला.
म्हणजे कालच झालं का आधी चार दिवस?
पहिला चालता त्यांचा दुसरीकडे, पण माझा फोन झालं कॉन्टॅक्ट की नाही म्हणले, मग आपलीच पळू तुमची इच्छा आहे तर.
अं, त्या दिवशी आप्पा भारत आणि तेजाचा फेरा बैला काय सांगाल? म्हणजे एक एक्स्ट्रीम फेरा होता आहे का नाही, असं वाटलं की मोबाईल स्पीड वाढवले काय आप्पा?
काय नाही, तेजाचं जरा तेजा एक अं, म्हणजे दा- ते वैभव शेट आणि मी दोस्त आहे एकदम खास. दादांचा माझा संबंध असला तरी वैभव माझा म्हणजे एक भावागत आहे. आणि काय इच्छा झाली वैभवला, म्हणलं आपल्याच भारतात त्याचा तेजाच फेरा टाकू. दोन्ही फेऱ्याला गाडी आमची चांगली पळाली. तेजाच जरा म्हणजे बॅट पॅच चालू होता म्हणून आम्ही तो ट्राय केला, शंभर टक्के गाडी चांगली पळाली आणि आज पण तो थोडक्यात त्यानं मार खाल्ला.
ते होत राहतं ब्रेक, पण आप्पा भारतला पहिलं पहिल्यासारखं स्पीड लागते माणसं म्हणतात आहे का नाही?
भारतला स्पीड लागलं फक्त एक आयुष्यात की अं, आज टग्या म्हणजे आमचा काल्याचा टग्या आज लगातार गुलाला हिंदी केसरी बैल आहे. त्यानं मला एका शब्दावर माझ्यासाठी बैल घेऊन आला, आयुष्यभर कधी सरणार नाही, त्यांनी कधी मला आवाज मारू द्या. आणि माझा शब्द आहे की त्यांना मी माझ्यापासून एक अशी गोष्ट करीन आयुष्यात की ते ध्यानात राहणार त्यांच्यासाठी.
अं, आप्पा, राजा आणि रैना पहिल्यांदा पळाला का कसं पळाला नाही याच्या आधी पण गाडी?
ह्याच्यात पळाला आणि गाडी पळाली चांगली तेव्हा आपण. आणि आज तर गाडी काय कडनच, अं, आज नऊ गाड्यातनी गाडी कडनं पळायची मग सोपं नाही.
आणि गटाला आणि पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी, कारण पब्लिक पण तेवढंच असतं, सगळं असतं, सगळं मिळून येत आहे नाही?
आणि मिळून येताना राजा प्रेम करणारे हजारो माणसं आहेत आणि त्याच्यावर प्रेम करणारे म्हणजे ज्या गोष्टी आपण आशा लावतो त्याच्यावर प्रेम करणार, आज त्यानं गाडी तो बघा आज कडनं सुप म्हणजे फास्ट पळायला पाहिजे.
काय नाही कडून असं.
चांगली गाडी पळाली, पुढं गाडी पळाली चांगली.
आप्पा, चाहत्यांच्या प्रेमांबद्दल काय बोलाल? मगाशी बघितलं बरे चाहत्याचे कंटिन्यू तुम्ही उभं दिसताय मला आहे तेव्हापासून, फोटो काढ, ही काढ, ती काढ, बॅनर बघितले आप्पा वेगवेगळे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा नाही, हे काय आहे आता ही एक म्हणजे घरातल्या गत आहे आता, म्हणजे एक माझ्या बहिणीगत आहे ते आणि म्हणजे माझ्यावर जीव लावणार आहे ती. बरेच जण तुम्हाला म्हणजे काय आहे, संबंध आहे ते संबंध जोडायचं प्रत्येक गोष्टीला म्हणजे काय म्हणतात की दोस्ती कुठे उपयोगी आणि प्रेम करणारे पाहिजे.
मित्रांनो, गिरीशताई पण आहेत आपल्याबरोबर. गिरीशताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण बद्दल आपल्या?
आप्पांबद्दल म्हणजे एक ही एक अशी व्यक्ती आहे की आज तागे जेवढी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जेवढी सगळी माणसं आहेत, सगळ्या माणसात जर दिलदार व्यक्ती कोण असतील तर हे म्हणजे सगळ्या माणसं कोणीही असू दे, सगळ्यांना लहान लहान असू दे मोठे असू दे, सगळ्यांसंग आपुलकीनं बोलणं, तर सगळ्या माणसांना आपली माणसं आहे म्हणून आपल्या माणसांसारखं जोडणं, हे सगळं आप्पांचं काम आहे.
म्हणून तर आज हा सगळा जनसमुदाय इथे येतोय ना.
हो, आज सगळे जी सगळी सगळी जनता आहे, जेवढी सगळी पब्लिक आहे, ही आप्पांसाठी, भारतसाठी आणि आपल्या रैनासाठी.
तुम्हाला त्या अं, म्हणजे प्रश्न विचारतो, बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला काय दिलं नेमकं इतक्या वर्ष करताय सगळं?
बैलगाडी शर्यतीनं जर काय दिलं म्हणण्यापेक्षा विषय कसा आहे माहितीये का, आज जर मला जर कोण ओळखत असेल की आज जे सगळे म्हणतात गिरिजाताई किंवा काय, हे सगळं माझं नाव, माझी सगळी इमेज ही सगळी फक्त आणि फक्त मला बैलगाडी शर्यत क्षेत्रामुळे आणि माझ्या फक्त आणि फक्त सगळ्या चाहत्या वर्गांमुळे. का तर आज जर बैलगाडी क्षेत्रात जर मी आली आहे तर बैलांचा नाद असल्यामुळे आली आहे आणि आज जी मी काय आहे ती फक्त आणि फक्त बैलांमुळे आणि आपल्या सगळ्या चाहत्या वर्गांमुळे. बस.
आप्पा, आता चाहत्या नोनच ओळखतो की आज सकाळी एक बेळगावचा कार्यकर्ता भेटला की तो विचारत होता आप्पा कुठे आहेत नेमकं, काय सांगाल आप्पा? एकदम लांब लांब पोरं आठ आठ तासाचा प्रवास करून खास भेटायचे.
बेळगावर माझा एक दोस्त आहे, म्हणजे आता अं, कुठे गेला तो?
असेल असं
हा, आणि तो पण मला रात्यापासून म्हणजे माझ्यासाठी आज आला एवढ्या लांब. मी त्याला फक्त श्रीनाथ केसरीला एक दहा मिनिटं माझी दोस्त झाली, पण सख्या भावागत झाली. तो कालपासून माझ्यासाठी आज इथे येऊन थांबलाय. आणि म्हणजे आज काय आहे ती त्या शंभर टक्के म्हणला आप्पा आपण आज गुलाल करायचा. आणि आपला म्हणजे हेलिकॉप्टर पाहिजे ना, एक नंबर केलता ना त्याच्यासोबत तो सगळं म्हणजे त्याच्यासोबतच तो असतो.
हम्म. बरोबर, म्हणजे त्या क्षेत्रातला माणूस आज इथं पण येतो फक्त बैलांमुळे आहे ना.
हम्म. माझा दोस्त आहे म्हणजे संबंध एक दोस्ती आपण म्हणायचं आहे की दहा मिनिटात आपण आयुष्यातला म्हणजे भावागत नातं जोडायचं असतं. चढ उतार आयुष्यात होत जातो. बैला येते शेवटी त्याला बोला येत नाही. माझा भारत एवढा फास्ट बैल कुठलाच पळाला नव्हता, पण आम्ही कधी म्हणजे कधी कुणाला म्हणलेलं नाही मागं सर. आणि माझ्या त्याच्यानंतर मला एवढा बैल लागला म्हणजे आम्ही चांगले केले म्हणून आम्हाला बैल लागतो. आणि अजून माझ्या दावणीला असे दोन तीन बैल आहेत. जलवा माझा आता टॉपला बैल पळतो जलवा. आणि आज कोणत्याही गोष्टी म्हणजे मुंबईचं म्हणलं तर का नाही, की आज हजारो बैल मुंबईचे येते की त्यांना घाटावरच्या माणसाला कधी म्हणजे मालक केलेला नाही, पण मला मालक केलेला आहे. त्यात समाधान आहे मी मोठा. आणि आयुष्यभर त्यांच्यासाठी म्हणजे अजून मी जोवर मी आहे तोवर त्यांचं नाव कधी कमी पडून देणार नाही.
पण आप्पा आज आता असू दे, थोडक्यात झालं बरंच, पण पळ बघून खरंच भारी वाटलं पण सगळ्या चाहत्यांना आहे ना.
आज म्हणजे आज स्क्रीनवर त्याला आज त्याला म्हणजे जे खाली स्क्रीन असते का नाही, त्याला जेव्हा स्क्रीनवर बघितला का नाही समाधान वाटलं की त्यांना आज गाड्या म्हणजे टॉपच्या गाड्या त्यांना आज दोन टांग्यानं माग बरं तो हार द्या, पण त्याच्यात अजून दमक आहे की त्यानं धावून दिलं मी अजून संपलेलं नाही, संपणार पण नाही.
गटाला जर तिथं निघाला असेल तर शंभर टक्के फायनल गाड्या उभी होती.
ते नशिबाचा भाग आहे. पण आपल्या त्या गटात पण गाड्या सगळ्या चांगल्या होत्या आणि दोन टांग्यानं जर गाड्या लागतील भारत का आपला म्हणजे अजून काय शेवटी ती तानातली बैल आहे, ते आपला उतरता काळ चालू आहे, पण दोन छकड्यानं गाडी लागायची तरी काय सोपं नाही.
चालतंय आप्पा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.